नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक 29 जून 2021 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 123. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस शिक्षा व अपिले नियम 1956 मधील नियम 17, 18 व 19 यामधील पुनरीक्षण या बाबीबाबत ज्या तरतुदी केल्या आहेत त्याची चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला कल्पनाच आहे की मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम 1956 वरील हा शेवटचा आणि सातवा व्हिडिओ आहे. मित्रांनो, हे करण्यापूर्वी मला एक गोष्ट नमूद करायची की दर मंगळवारी मी जो व्हिडिओ प्रसारित करतो त्या व्हिडिओमध्ये आजपासून गेल्या आठवड्यामध्ये शासनाने आस्थापनाविषयक बाबीबाबत एखादा नवीन शासन निर्णय निर्गमित केला असेल किंवा परिपत्रक निर्गमित केला असेल किंवा नियम जर त्यांनी प्रसिद्ध केले असतील तर त्याची माहिती मी मंगळवारच्या व्हिडिओमध्ये देण्याची सुरुवात आजपासून करणार आहे. त्याप्रमाणे गेल्या आठवड्यात महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठतेचे विनियमन नियमावली 2021 हे नियम प्रसिद्ध केलेले आहेत. हे नियम राज्यपालांना राज्यघटनेच्या कलम 309च्या परंतुकान्वये जे अधिकार दिले त्या अधिकाराने हे नियम केले. यापूर्वी सेवा ज्येष्ठतेच्या विनियमाबाबत नियम होते ते 2005 मध्ये केलेले होते. ते आता नियम अधिक्रमित करून हे नव्याने निर्गमित केलेले आहेत. सेवा ज्येष्ठता हा विषय सर्वच कर्मचाऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा असतो, कारण त्याच्या सेवा ज्येष्ठतेबरोबरच त्याची पदोन्नती आणि त्याची पदस्थापना अवलंबून असते. त्याचबरोबर कार्यालय प्रमुख आणि आस्थापनाविषयक काम करणारे जे कर्मचारी असते त्यांना देखील या नियमाची इत्थंभूत म्हणजे बारीक सारीक माहिती असणं आवश्यक आहे, कारण त्यांना त्यांच्या कार्यालयात असलेल्या कर्मचाऱ्यांची जी काही सिनियरिटी लिस्ट प्रसिद्ध करायला दरवर्षी करावी लागते, त्यासाठी या नियमांच्या आधारेच ती सेवा ज्येष्ठता यादी करावी लागते. आणि म्हणून हे सेवा या ज्या सेवा ज्येष्ठता नियम जे नवीन नियम गेल्या आठवड्यात प्रसिद्ध केले आहेत त्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. हे सर्व नियम म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठतेचे विनियमन नियमावली 2021 हे नियम मी गुगलवर अपलोड करून त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकच्या आधारे आपण हे नियम डाउनलोड करून घ्यावेत, विशेषतः आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे कर्मचारी आणि कार्यालय प्रमुखांनी, जेणेकरून त्यांना सेवा ज्येष्ठतेच्या यादी करण्यास सुलभ होईल. त्याचबरोबर योग्य तऱ्हेने सेवा ज्येष्ठता कर्मचाऱ्यांची ठरवून दिल्यामुळे कुठल्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही. चला मित्रांनो, आजच्या विषयाकडे वळूया. आता आपण पाहिलं की पुनरीक्षण, पुनरीक्षण म्हणजे काय? पुन्हा निरीक्षण.
म्हणजे एखाद्या जे प्रकरण असेल ते पुन्हा नव्याने तपासणं, त्याची पुन्हा नव्याने स्क्रुटिनी करणं, छाननी करणं. आणि त्यांनी करण्याचा उद्देश एवढाच की मूळ प्रकरणामध्ये जो आदेश काढलेला गेला असेल, शिक्षेचा आदेश काढला गेला असेल, तो शिक्षेचा आदेश योग्य तऱ्हेने आहे किंवा नाही, शिक्षा दिलेली योग्य आहे किंवा नाही, का अधिक शिक्षा दिलेली आहे किंवा कमी शिक्षा दिलेली वगैरे, याची खातरजमा करण्याकरता जी प्रक्रिया अवलंबली जाते त्याला म्हणतात पुनरीक्षण. म्हणजे खालच्या अथॉरिटीकडून ते प्रकरण मागवायचं आणि अशा प्रकारची छाननी करायची. आता नियम 17मध्ये पोलीस महानिरीक्षकांना जे पुनरीक्षणाचे अधिकार दिलेले आहेत त्याची चर्चा या नियम 17मध्ये केली. आता नियम 17मध्ये असं म्हटलं आहे, पोलीस महानिरीक्षक त्याच्या खालच्या दर्जाचे जे अधिकारी आहेत, मग त्यांनी जर मूळ अर्जामध्ये किंवा रिव्हिजन पुनरीक्षण अर्जामध्ये एखादा जर आदेश दिलेला असेल, अशाचं प्रकरण स्वतःहून किंवा म्हणजे सुमोटो ऑर अदरवाईज मागवून घेता येईल. म्हणजे सुमोटो म्हणजे एखादी कुठे तक्रार आली तरी मागवता येईल, किंवा एखाद्या तपासणीमध्ये असं झालं की दिलेल्या शिक्षेचा आदेश बरोबर नाही आहे असं लक्षात आलं असेल की योग्य ती कार्यपद्धती हवी, तर ते प्रकरण त्यांना मागवता येऊ शकेल. आणि मग असं प्रकरण मागवल्यानंतर मग त्यात दिलेली जो आदेश काढलेला आहे, शिक्षेचा आदेश असेल तो, म्हणजे अपिलाच्या वेळेस असो किंवा पुनर्, तो आदेश बरोबर आहे किंवा नाही ह्याची छाननी करून मग तो जो आदेश काढला असेल, तो शिक्षेचा आदेश जर काढला असेल तो आदेश तसाच ठेवायचा, किंवा मग त्याच्यात दिलेली शिक्षा असेल ती शिक्षा कमी करता येऊ शकतो, तो आदेश कायम करता येऊ शकतो किंवा त्याच्यात बदल करता येऊ शकतो किंवा त्याच्यात फेरफार करता येऊ शकतो. कर्मचारी हे पोलीस महानिरीक्षक ह्याचे पण अधिकार आहेत की चौकशी जर योग्य तऱ्हेने झाली नसेल तर योग्य ते निर्देशून पुन्हा चौकशी करण्याकरता देखील त्यांना आदेश देता येऊ शकतात या पुनरीक्षणाच्या आधी. पण त्यांच्यावर एक बंधन आहे की कर्मचाऱ्याला दिलेल्या शिक्षेमध्ये जर वाढ करायची असेल तर मात्र कर्मचाऱ्याला वाढीव शिक्षा जी करायची प्रस्तावित आहे ती शिक्षा कर्मचाऱ्याला कळवणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर प्रतिवेदन सादर करण्याची वाजवी संधी कर्मचाऱ्याला देणं आवश्यक आहे. अशी संधी दिल्याशिवाय पुनरीक्षणाच्या अंती कुठलाही आदेश काढता येणार नाही. आणि अशी संधी न देता जर आदेश काढला पोलीस महानिरीक्षकाने, तो साहजिकच न्यायालयाकडून किंवा प्रशासकीय न्यायाधिकाऱ्याकडून तो आदेश रद्दबातल होऊ शकतो. आता आपल्याला वाटतं की मग पुनरीक्षणासाठी अर्ज करता येईल का कर्मचाऱ्याला? होय, कर्मचाऱ्याला पोलीस महानिरीक्षकांकडे अर्ज निश्चित करता येऊ शकेल, पण तो अर्जाची मुदत किती आहे? अर्जाची मुदत आहे 2 महिने. आणि 2 महिन्याच्या मध्ये जर अर्ज करता आला नाही तर त्याच्या सवलत त्यामध्ये देण्याचे अधिकार देखील पोलीस महानिरीक्षकांना आहेत. म्हणजे थोडक्यात पोलीस महानिरीक्षकांकडे आलेल्या अर्जामध्ये जर झालेला विलंब असेल तो क्षमापित करण्याचे अधिकार पोलीस महानिरीक्षक. म्हणजे थोडक्यात ही प्रक्रिया पोलीस महानिरीक्षकांच्या पातळीवर पुनरीक्षणाची ही प्रक्रिया नियम 17मध्ये दिलेली आहे. आता नियम 18मधलं जे पुनरीक्षण आहे ते पुनरीक्षण आहे ते राज्य सरकारकडचं पुनरीक्षण आहे. आता राज्य सरकार जे पुनरीक्षण करायचं त्या नियमामध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला जी शिक्षा दिलेली आहे त्या प्रकरणामध्ये देखील किंवा एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याला दोषमुक्त ठरवलेला आहे, म्हणजे त्याचं काही गिल्ट नाही त्याला असं देखील जरी प्रकरण असेल तर त्याचा पुनरीक्षण करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. आणि मग दोषमुक्त असो किंवा शिक्षा दिलेली असेल, मूळ प्रकरण जरी असो किंवा पुनरीक्षणाच्या म्हणजे खालच्या दर्जाचे जे अधिकारी पोलीस महानिरीक्षक किंवा यांच्याकडे यांनी जे पुनरीक्षणामध्ये आदेश दिलेला असेल त्या आदेशाचं देखील पुनरीक्षण करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. तो कसा स्वतःहून करता येऊ शकेल किंवा इतर म्हणजे सुमोटो ऑर अदरवाईज, म्हणजे स्वतःही करू शकतील किंवा इतर कारणास्तव देखील करता, म्हणजे कोणी तक्रार आली तरी त्यांना पुनर्वसन. आणि मग असं पुनरीक्षण केल्यानंतर तो आदेश कायम ठेवता येईल, शिक्षेचा आदेश असेल किंवा दोषमुक्त केला असेल तो आदेश, किंवा त्याच्यामध्ये योग्य ती दुरुस्ती करता येऊ शकेल, किंवा तो आदेश असेल तो पलटून टाकला जाईल, फिरवला जाऊ शकतो, म्हणजे असा देखील करता येईल. किंवा राज्य सरकारला वाटलं की याच्यात चौकशी बरोबर झाली नाही तर अधिक चौकशीचा आदेश देखील राज्य सरकारला देता येऊ शकतो. त्याचबरोबर कर्मचाऱ्याला जर शिक्षा दिलेली असेल ती कमी करण्याचा अधिकार राज्य सरकारला पुनरीक्षणाच्या प्रक्रियेनंतर आहे, पण पुनरीक्षणानंतर शिक्षेमध्ये वाढ देखील करण्याचा अधिकार राज्य सरकार, पण राज्य सरकारवर देखील ते बंधन आहे की त्यामध्ये जर शिक्षेमध्ये वाढ करायची असेल तर त्या शिक्षेविरुद्ध प्रतिवेदन करण्याची योग्य म्हणजे वाजवी संधी कर्मचाऱ्याला दिल्याशिवाय त्या शिक्षेमध्ये वाढ करता येत नाही. आता मात्र हा जो नियम 18 आहे, ह्या नियम 18मध्ये एक परंतुक आहे आणि त्या परंतुकामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना अपील करण्याची नियम 6मध्ये अपील करण्याची तरतूद आहे आणि नियम 17मध्ये महानिरीक्षकांकडून पुनरीक्षणाची संधी आहे. ज्या ठिकाणी नियम 6 आणि 17मध्ये अपील आणि पुनरीक्षण करण्याची संधी आहे ती जर वापरली नसेल, कर्मचाऱ्यांनी वापरली नसेल, किंवा जर 6 आणि 17मध्ये अपील किंवा पुनरीक्षणाचा अर्ज व निर्णय जर केलेला असेल तर अशा ठिकाणी मात्र त्या संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला राज्य सरकारकडे पुनरीक्षणासाठी अर्ज करता येणार नाही. ही जी तरतूद आहे ही 1992मध्ये नियमामध्ये केलेली आहे. आपण तरतूद जरी महत्त्वाची असल्यामुळे इंग्लिशमधली मी तरतूद आधी वाचून दाखवतो आपल्याला. Provided Further, that the police officer concerned shall have no right to make application under this rule. म्हणजे या नियमाखाली संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला पुनरीक्षणाचा अर्ज करता येणार नाही. किंवा if both the appeal under rule 6 and revision application under 17 have been decided by the authorities subordinate to government. ज्यावेळी राज्य सरकारच्या पेक्षा कमी दर्जाची जी प्राधिकरणं आहेत, मग पोलीस महानिरीक्षक असो, DIG असो, त्यांनी अपील जे 6 खाली केलेलं आहे आणि 17मध्ये जर महानिरीक्षकांनी केलेलं जर रिव्हिजन ॲप्लिकेशन आहे, तो जर संबंधित प्राधिकरणाने त्याच्यावर निर्णय दिला असेल तर पोलीस कर्मचाऱ्याला या नियमाखाली अर्ज करता येणार नाही. त्याचबरोबर जर संबंधित पोलीस कर्मचाऱ्याने नियम 6मधील तरतुदीप्रमाणे किंवा नियम 17मधील जी रिव्हिजनची पुनरीक्षणाची जी दिलेली आहे तरतूद, ती जी संधी दिलेली आहे, त्या संधी जर त्यांनी त्याचा वापर केला नसेल इफ म्हणजे तर त्याला या नियमाखाली पुनरीक्षणासाठी अर्ज करता येणार नाही. पुन्हा एकदा आपण वाचूया. Provided further that the police officer concerned shall have no right to make any application under this rule if both his appeal under rule 6 and revision application under 17 have been decided by the authorities subordinate to government, or he has not availed of himself of any such opportunity provided under rule 6 आणि 17. म्हणजे थोडक्यात त्यांनी संधी घेतली नाही, अपिलाची संधी नाही किंवा पुनरीक्षण केलं नसेल तर, किंवा 6 आणि 17मध्ये त्या संबंधित प्राधिकरणाने म्हणजे पोलीस 17 खाली पोलीस महानिरीक्षकांनी, 6 खाली इतर पोलीस अधिकाऱ्यांनी जर अपील त्याचं डिसाईड केलं असेल तर मात्र या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्याला नियम 18 खाली राज्य सरकारकडे अर्ज पुनरीक्षणासाठी अर्ज करता येत नाही. आता पुन्हा एकूण नियम 19मधली तरतूद आहे. नियम 19मधली तरतूद ही पुनरीक्षणाची तरतूद आहे. ही पुनरीक्षणाचे अधिकार या नियमाखाली दिलेले आहेत ते लगतच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे, म्हणजे DYSPनी ऑर्डर दिलेली असेल त्याच्यावरचे अधिकारी SP, त्यांच्या लगतच्या अधिकारी. पण केव्हा दिले जात आहे? ज्या ठिकाणी नियमामध्ये अपिलाची तरतूद नाही. आपल्याला माहिती आहे की अपिलाची तरतूद आपल्याकडच्या ज्या किरकोळ शिक्षा आहेत, ताकीद आहे, सक्त ताकीद आहे किंवा ड्रिल आहे, या संबंधात दिलेल्या शिक्षेच्या विरुद्ध अपील करता येत नाही. पण अशा ठिकाणी जो लगतचा वरिष्ठ अधिकारी आहे तो मात्र त्या प्रकरणातले सर्व कागदपत्र मागवून मग पुन्हा मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी जो मूळ आदेश असेल तो कायम करता येईल, दुरुस्त करता येईल, फिरवता येईल किंवा पुन्हा चौकशी करायची असेल तर चौकशी करण्याचे आदेश शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याला देऊ शकतील. शिक्षेमध्ये पुन्हा वाढ करायची असेल तर मगाशी जसं पोलीस महानिरीक्षकांवर बंधन आहे, राज्य सरकारवर बंधन आहे, तसंच या सबॉर्डिनेट ऑफिसरना ज्या इथे जे पुनरीक्षणाचे अधिकार ज्यांना दिलेले आहेत त्यांच्यावरही बंधन आहे. शिक्षेत वाढ करायची असेल तर त्याला संधी देण्याची आवश्यकता आहे, बंधनकारक आहे. म्हणजे शिक्षेत वाढ करायची, कर्मचाऱ्याला कळवलं पाहिजे की प्रस्तावित वाढीव शिक्षा कुठली देणार आहात. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी ताकीद शिक्षा दिली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की सक्त ताकीद द्यायची, वाढीव शिक्षा आहे, ही शिक्षा द्यायची असेल तर अशी सक्त शिक्षा द्यायची त्याला कळवणं आवश्यक आहे, तरच शिक्षेमध्ये वाढ करता येऊ शकेल. अर्थात पुन्हा मगाशी सांगितलं त्याप्रमाणे यासाठी अर्ज करता येतो का? अर्ज करता येतो. जो मूळ अर्ज केलेला असेल तो जो आदेश पोलीस कर्मचाऱ्याला कळवला असेल त्याच्यापासून 2 महिन्याच्या आत पुनरीक्षणासाठी जे लगतचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्याकडे अर्ज करता येऊ शकेल. अर्थात यामध्ये त्यांना जर सूट देण्याचे अधिकार म्हणजे जो विलंब असेल तो क्षमापित करण्याचे अधिकार आणि त्या 2 महिन्याची जी मुदत आहे त्या मुदत वाढवून देण्याचे अधिकार संबंधित जे वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांना निश्चित म्हणजे पुनरीक्षण करण्याचे अधिकार आहे. मित्रांनो, मी आता इथेच थांबतो. आज आपण नियम 17, 18, 19 मधील पुनरीक्षणाच्या प्रक्रियेच्या संबंधी चर्चा केली. पुनरीक्षण 17मध्ये जे आहे ते अधिकार आहेत पोलीस महानिरीक्षकांचे, नियम 18मधले जे आहेत ते राज्य सरकारचे आणि नियम 19मध्ये आहे ते ज्यांनी आदेश काढला आहे त्याच्या वरचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकरता हे पुनरीक्षणाचे आदेश आहे. त्याबदलीची सर्व तरतुदींची आपण चर्चा केली. आता इथेच थांबण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा, जेणेकरून या व्हिडिओद्वारे जी माहिती दिली जाते ती त्यांच्यापर्यंत देखील पोहोचू शकेल आणि त्यांना देखील त्याच्यापासून त्याचा फायदा मिळू शकेल. मित्रांनो, आता मी येथेच थांबतो. आपण पुन्हा भेटणारच आहोत येत्या शुक्रवारी आणि शुक्रवारीच्या व्हिडिओचा विषय नेहमीप्रमाणे असणार आहे आपले प्रश्न आमची उत्तरे. नमस्कार.